Kolhapur जिल्ह्यातील 17 गावं आणि 16 वाड्या वस्त्यांवरील मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून पाणी टंचाईची समस्या जाणवू लागली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग अलर्ट झाला आहे. 8 ठिकाणी नवीन विंधन विहिरी आणि 15 ठिकाणी खाजगी विहिरी अधिग्रहित करून ग्रामस्थांना पाणी टंचाईतून दिलासा देण्याचा प्रयत्न होतोय.
Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी चांगला पाऊस पडतो. राधानगरी, काळम्मावाडी, चांदोली या मोठ्या धरणांबरोबरच छोटे मोठे तलाव आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील नद्या बारमाही वाहतात. सिंचन व्यवस्थेच्या बाबतीत Kolhapur जिल्हा सधन आहे. हे चित्र एका बाजूला असलं तरी काही दुर्गम डोंगराळ भागातील गावं आणि वाड्या वस्त्यांना एप्रिल मे महिन्यात पाणी टंचाईच्या झळा बसतात. आजरा तालुक्यातील वाटंगी आणि हरपवडे, धनगरवाडा, मोरेवाडी, अंबारडे, घागरवाडी, हातकणंगलेतील लक्ष्मीवाडी, शाहूवाडीतील पणुंद्रेपैकी जाधववाडी आणि अंबापैकी चाळणवाडी, राधानगरीतील कोनोलीपैकी हुंबेवाडा, भुदरगड तालुक्यातील न्हाव्याची वाडी आणि जोगेवाडी, panhala तालुक्यातील कोलिक, चंदगड तालुक्यातील शिनोळी, सुरुते, मजरे, जट्टेवाडी, म्हाळुंगे, जक्कनहट्टी, सरोळी, दिंडलकोप, मिरवेल, नामखेल, पारगड, panhala तालुक्यातील राक्षी, जाखले, नावली, धारवाडी, कोतमीरवाडी या वाड्या वस्त्यांवर पाणी टंचाईची समस्या सुरू झाली आहे. काही ठिकाणी नदी, झरा, छोटे तलाव अशा माध्यमातून पाणी मिळत होतं, पण कडक उन्हामुळं बहुसंख्य झरे आटले आहेत. तर पठारी भागात नदी नाल्यांचं पात्र आणि पाझर तलाव कोरडे पडलेत. त्यामुळे जिल्हा परिषदेनं मे आणि जून अखेरपर्यंत संबंधित गावातील पाणी टंचाई निवारणासाठी तातडीच्या उपाययोजना प्रस्तावित केल्या आहेत.
Kolhapur जिल्ह्यामध्ये एप्रिल ते जून अखेर आपल्याकडे 33 म्हणजे गाववाड्यांचे मागणी प्रस्ताव प्राप्त झाले किंवा सद्य परिस्थिती आपल्याला आपल्या स्थानिक उपविभागाकडून कळाली, तर त्या सर्वांचं सर्वेक्षण आपल्या GSDA मार्फत करण्यात आलं आणि त्यानुसार आपण त्यांना 8 ठिकाणी नवीन विंधन विहीर घेणे आणि 15 ठिकाणी खाजगी अधिग्रहण करणे असे उपाययोजना सुचवलेल्या आहेत. अशा एकूण 23 उपाययोजना सुचवलेल्या आहेत. तसंच यापैकी 5 गावांची जी मागणी आली होती तिथं आवश्यकता नसल्यामुळं ते देखील आपण निरंक हा अहवाल कळवलेला आहे आणि आणखी 4 गावांचं आपल्याला जी मागणी आहे त्यांचे प्रपत्र ब देणं बाकी आहे.
गेल्या वर्षी परतीचा पाऊस पुरेशा प्रमाणात झाला नाही, त्यामुळे काही गावातील पिण्याच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटले आहेत. पण जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील एकही वाडी वस्ती पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही असं कराड यांनी सांगितलं. मात्र टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ अजून तरी Kolhapur जिल्ह्यात उद्भवलेली नाही.